नमस्कार, मम्मीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. जेवणाबरोबर जर आपण लोणचं, पापड, चटणी असे पदार्थ घेतले तर आपल्या जेवणाची लज्जत वाढते आणि चटण्या, लोणचं हे आपल्या आहारासाठी उपयुक्त असे पदार्थ आहे. तर अशीच एक जेवणाची लज्जत वाढवणारी मी जवसाची चटणी आज आपल्याला करून दाखवणार आहे आणि अतिशय टेस्टी अशी होते. भाकरीबरोबर तर खूपच छान लागते. तर जवसाची चटणी करण्यासाठी मी इथे 100 ग्रॅम जवस घेतलेले आहे. ते स्वच्छ निवडून पुसून घेतले आणि आता ते मीडियम फ्लेमवर आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. तर जवस हे एक पूर्ण अन्न आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वेदशामक, ओमेगा 3 फॅटी ॲसिड आणि अँटीऑक्सिडेंट पण असतात. त्यामध्ये जवस हे पृथ्वीवरील आढळून येणारे सर्वात पौष्टिक आहारापैकी एक आहे आणि मधुमेहांच्या रोगांसाठी जवसाचे सेवन खूप फायदेशीर ठरते. गुडघ्याच्या आजारावर प्रभावशाली असे जवस आहे. वजन कमी करण्यासाठी पण उपयुक्त असे जवस आहे. जवसमध्ये मोठ्या प्रमाणावर फायबर असते, त्यामुळे आपल्याला आपले वजन नियंत्रित करण्यास फार मोठी मदत मिळते. आपली पचनशक्ती देखील वाढते, त्वचा चमकदार राहते, केस मजबूत व चमकदार होतात. तर असे हे गुणकारी जवस हे आता आपण खरपूस भाजून घेतले आणि आता शेंगदाणे मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. जवसाच्या चटणीसाठी अर्धी वाटी शेंगदाणे हे सुद्धा मी खरपूस आता भाजून घेणार आहे. तर शेंगदाणेसुद्धा मध्ये भरपूर चांगले असे गुण असतात. अनेकदा आपण पार्कमध्ये असल्यावर गरम गरम भाजलेले शेंगदाणे खातो, त्याची मज्जाच काही वेगळी असते. मुख्य म्हणजे आपल्या शरीराला त्याचे फायदेही खूप चांगले होतात. शेंगदाणे हे आपले हृदय निरोगी ठेवते, हाडांना मजबूत बनवते, स्किन डिसीज होण्यापासून थांबवते, डायबिटीज होण्यापासून सुद्धा रक्षण करतात. तर शेंगदाणे भाजून झाले आणि आता लसूणसुद्धा आपण थोडासा मी इथे 2 अख्खे लसूण सोलून ते आता आपल्याला थोड्याशा तेलावर भाजून घ्यायचे आहे आणि अगदी खूप काळे पण नाही करायचे, थोडे ब्राऊन असे भाजून घ्यायचे आहे. तर लसूणसुद्धा खूप पौष्टिक असे असतात. लसूण आपले रक्तदाब नियंत्रित राहतो लसूण खाल्ल्याने, वजन कमी करण्यास मदत होते आणि हृदयसुद्धा स्वस्थ राहते. सर्दी खोकल्यावर पण उपयोगी लसूण कोलेस्ट्रॉल कमी करते, हिमोग्लोबिन वाढते, पचनक्रिया सुधारते. तर असे हे गुणकारी लसूण आहे. लसूण आपण आपल्या आहारात खातच असतो आणि खायलाही पाहिजे.
आता लसूणसुद्धा आपले फ्राय झाले आणि आता हे इथे मी तीळ घरी भाजलेलेच होते, तर ते तीळ पण घेतलेले आहे. अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे. तर तीळसुद्धा आपल्या म्हणजे खाणे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. थंडीच्या दिवसात तीळ खाण्याची सवय ठेवल्यास हाडं किंवा सांधेदुखीचा त्रास होणार नाही. दिवसातून एकदा तुम्ही मोठा चमचा तीळ खाल्ले तर तुमचे दातही मजबूत होतील. तिळात फायबर आणि अँटीऑक्सिडंट उच्च प्रमाणात असल्यामुळे रोगप्रतिकारशक्तीही वाढते. त्वचा मुलायम राहण्यासाठी तीळ उपयुक्त असतात. तर असे हे गुणकारी तीळ आहेत बघा. तर आता तीळ, शेंगदाणे आणि जवस हे एकत्रित, त्याच्याबरोबर थोडं हे लसूण, आपले फ्राय केलेले लसूण आणि त्याच्यात आपल्याला थोडेसे लाल मिर्च पावडर, म्हणजे आपण आपल्या आवडीनुसार, आता चटणी म्हटली की थोडे मिर्च पावडर जास्तच टाकायचं. तर एक छोटी वाटी मी पूर्ण वाटी लाल मिर्च पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून ही चटणी मिक्सरमध्ये बारीक अशी वाटून घेतली. जिरं टाकायचं, आपण जिरं टाकू शकतो, पण लसणाची चव आणखीनच छान लागते. तर अशी ही मस्तपैकी चटकदार अशी जवसाची चटणी तुम्हीसुद्धा एकदा घरी नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर subscribe to my channel. Thank you so much.